Of swapnil.
Hello guys welcome to my new blog
शेवटच्या दिवसाची आपली महाआरती झालेली आहे.
ते सगळे खूप आनंदी आहे आणि बोराडे अपार्टमेंटमध्ये सगळे एकत्र येऊन प्रत्येक कार्यक्रम करतात.
गणपतीचा महाप्रसाद आहे तर सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. चला जाऊयात.
आणि आज आम्ही इथं गणपतीचा महाप्रसाद घ्यायला आलेलो आहोत.
आता आमच्या घरातला गणपती पाहायला पटकन या.
चला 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 या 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 या. आणि हा आहे उमाचा गणपती बाप्पा.
हा आहे हा आहे धनवड्यांचा राजा.
आणि हा आहे उमा धनवडे यांचा राजा.
हा आहे धनवड्यांचा राजा. राजा.
आपल्या अपार्टमेंट मधले सगळेजण आहेत आणि सगळे एका फॅमिली सारखेच झालेत आता. पाणी लय पेते म्हणते श्री. कोण कोण श्री पाणी लय पेते? होय, पाणी जास्त पितोय तू. हे सगळ्या काही अपार्टमेंट मधले आहेत सगळ्या आणि आता सगळे फॅमिली टाईपच झालेत.
आणि या प्रसादामध्ये लापसी आहे, मोकळी भाजी आहे, पातळ भाजी आहे, भात आहे, चपाती आहे. त्यामुळे हे पूर्ण ताट भरून प्रसाद आहे.
मागून आता परी येते बघा पाणी वाढत.
तू ब्लॉग साठी आली ना इथपर्यंत, खरं सांग मला. <laughs> पाणी वाढ जा.
आवर्जून वांग डबल टिबल खाऊन पूर्ण संपवलेलं आहे. एवढंच राहिलं आता लास्ट वांग.
जेवायला सगळे बसलेत.
एवढंच राहिले लास्ट आता. चिन्याचे पाहुणे काय सुट्टी देणार, चिन्याचे पाहुणे सुट्टी देणार.
चिन्याचे पाहुणे सुट्टी घेऊन मला लागले. बंद करा, बंद करा.
जेवण झालेलं आहे, आता दुसरी पंगत उठलेली आहे, आता तिसरी पंगत बसणार आहे. तर तुम्ही पण या जेवाय आमच्या बिल्डिंगमध्ये. पण संपला आता, संपला आता, काय राहिलं नाही.
रुपा आंटी, जेवण कसं होतं?
जेवण खूप छान होतं, प्रसाद खूप छान झालाय.
ताई, कसं होतं जेवण?
अशा रीतीने प्रसादाचा कार्यक्रम संपलेला आहे.
बाय बाय गाईज. पप्पा बोलले ब्लॉग मध्ये.